पुलगावसारख्या लहान गावात जेथे मेडिकल सुविधा कमी आहे आणि येथील लोकांना सुविधेअभावी बाहेरगावी जावे लागते, जर पुलगावसारख्या गावात मेडिकल सुविधा भविष्यात उपलब्ध करण्यासाठी जे काही प्रयत्न माझ्या परीने होईल ते करण्यास मी प्रयत्न करेल, असे मनोगत विदर्भ न्यूजसोबत बोलताना मराठवाडा विभागमधून नीटच्या परीक्षेत प्रथम आलेल्या अनिमेश प्रवीण राऊत यांनी व्यक्त केले.
प्राथमिक शिक्षण माझं इकडे पुलगावलाच झालं होतं, गांधी सिटी पब्लिक स्कूलमध्ये 10वीपर्यंत आणि CBSEत होतं प्राथमिक शिक्षण. आणि त्याच्यानंतर मग मी 11वी 12वीसाठी नांदेडला गेलो होतो IIBमध्ये. नाही, दुसरे नव्हते, IIBमध्येच होतं नीटचे कोचिंग. तिकडेच 11वी 12वी पूर्ण झालेलं.
बरं.
692, 720 पैकी 692 गुण भेटले. याचा मी माझ्या सक्सेसचा सगळं श्रेय मी माझ्या पॅरेंट्स, सगळे फॅमिलीचे जेवढे लोक आहे, सगळे रिलेटिव्सनी मला खूप सपोर्ट केलं आणि सोबत माझे क्लासचे सगळे टीचर्स आणि टीचिंग, नॉन टीचिंग स्टाफचा पण याच्यात खूप मोठा रोल आहे.
तू अमितचा भाऊ आहे? तुझ्या फोन आहे, तुझ्या मोबाईल आहे का? एक नंबर लिहून घे माझा ना. नंबर
त्यांनी मला नेहमी गाईड केलं, माझ्या पॅरेंट्सनी, फॅमिली पण नेहमी मला सपोर्ट केला आणि याचमुळे मी इथपर्यंत पोहोचू शकलो.
मैं मेरा नंबर बोलतो व नंबर लिख लो मेरा. 90 11 9 10
दिल्लीला आहे आता, म्हणजे रँक्सवरून असं वाटत आहे की एम्स दिल्लीला भेटू शकते, तर एम्स दिल्ली किंवा मग मौलाना आझाद कॉलेजसाठी आम्ही ट्राय करणार आहे.
रवि केशरवानी.
गावाप्रती माझी अशी भावना आहे की चांगला मी डॉक्टर बनू आणि जेवढे इच्छे लोक आहे त्या सगळ्यांना आता म्हणजे आपल्या इकडे एवढी काही मेडिकल फॅसिलिटीज नाही आहे, तर आपल्या इच्छा सारख्या छोट्या छोट्या गावात पण मेडिकल फॅसिलिटीज भेटाव, ती समोर आम्ही देऊ शकू, अशी माझी इच्छा आहे की चांगला डॉक्टर बनून मी आपल्या इच्छासारख्या लोकांना पण चांगली मेडिकल फॅसिलिटीज प्रोव्हाइड करू शकेन.
पुलगावातील पत्रकारांच्या वतीने त्यांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्याचा सत्कार जुन्या पुलगाव येथील निवासात जाऊन करण्यात आले. अनिमेशचे प्राथमिक शिक्षण पुलगाव येथील गांधी सिटीच्या शाळेतून झाले असून 10वी नंतर त्याने पुढील शिक्षणासाठी जिल्ह्यातील माणगावच्या ज्युनियर कॉलेजला प्रवेश घेऊन नीटची संपूर्ण तयारी नांदेड येथून केली असून विदर्भासह मराठवाड्यामध्ये प्रथम येण्याचं बहुमान मिळविला. त्याला नीटच्या परीक्षेत 720 गुणांपैकी 692 गुण प्राप्त झाले असून त्याचा संपूर्ण भारतात 216वा क्रमांक व OBC संवर्गामधून 39वा क्रमांक आहे आणि त्याला All India Institute of Medical Science नवी दिल्लीला प्रवेश मिळेल अशी आशा त्याने बोलताना व्यक्त केली. सत्कार प्रसंगी पत्रकार सावलिया मारोठिया, रवी केशरवानी, अश्विन शहा, शेतकरी संघटनांचे गजानन निकम, पुलगाव शहर काँग्रेसचे अध्यक्ष सुनील ब्राह्मणकार उपस्थित होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.